गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त मंदिरांना आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. तसेच मध्यरात्री 12पासून महारुद्र अभिषेक करण्यात येत होता. शहरातील शिवमंदिरामध्ये महाअभिषेक विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बेलफूल अर्पण करून शंभू महादेवाला गवसणी घालण्यात आली. तसेच दिवसभर महादेव मंदिरामध्ये विविध धार्मिक प्रवचन, कीर्तनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मंदिरामध्ये मोठी गर्दी केली होती. इचलकरंजी शहर परिसरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त संपूर्ण शहरातील महादेव मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. मॉडर्न हायस्कूल जवळील शिव मंदिरामध्ये मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. तसेच मंदिराभोवती भव्य रांगोळी काढण्यात आली होती. मध्यरात्री 12पासूनच महारुद्राभिषेक घालण्यात आला. विविध मान्यवरांच्या हस्ते महादेवाला बेलफुले, हार, दूध अर्पण करण्यात आलं. तसेच दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन, प्रवचन, शिवलीलामृत पारायण, येणाऱ्या भाविकांना प्रसादाचं वाटपही करण्यात आलं. शहरातील गावभाग परिसरामध्ये महादेव मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच यड्राव येथील प्राचीन मंदिरामध्ये सुद्धा महादेवाला रुद्राभिषेक, दुधाचा अभिषेक घालण्यात आला. यावेळी येणाऱ्या भाविकांना खिचडी, राजगिऱ्याचे लाडू, केळी असे प्रसादाचं वाटप करण्यात आलं. महारुद्राभिषेक, दूध घातलेल्या याचाही पंचामृत म्हणून नागरिकांना वाटप करण्यात आलं. तसेच दुसऱ्या दिवशी शिवमंदिरामध्ये महाप्रसादाचे 10,000 लोकांचे वाटप करण्यात आलं. या महाप्रसादाचा लाभ भाविकांनी घेतला. दिवसभर महाशिवरात्रीनिमित्त बम बम बोले, हर हर महादेवाच्या घोषणा देत भाविकांनी मंदिरामध्ये दर्शन घेतलं होतं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मंदिरामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.